मुंबई शहराला येणाऱ्या काळामध्ये दिशा देण्याकरता मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याच्या या प्रक्रियेला नेतृत्व देण्याकरता आणि मुंबई शहराचा विकास होत असताना मुंबई शहराची सुरक्षितता अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये या मुंबई शहराचं नेतृत्व आपली एक माता भगिनी करणार आहे, याचा आम्हाला खूप जास्त अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मातृशक्तीच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिका ही भ्रष्टाचार मुक्त होणार, मुंबई शहर खड्डेमुक्त होणार, मुंबईची तुंबई होणार नाही आणि मुंबई शहराचा विकास सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली होत असताना नरेंद्र मोदींच्या विजननुसार काम करण्याकरता आपली मातृशक्ती येणाऱ्या काळामध्ये सज्ज होणार.
किती दिवसात ही सगळी प्रोसेस प्रक्रिया तुम्ही करणार आहात? कारण अजूनही भाजपकडून गट जो आहे तो नेमला गेला नाही, गटची नियुक्ती करण्यात आली नाही. ही सगळी प्रक्रिया
नाही, येणाऱ्या दोन तीन दिवसामध्येच भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांच्या गटाची बैठक होईल, शिवसेनेच्या नगरसेवकांचीही बैठक होईल. त्या ठिकाणी सभागृह नेता निवडण्याची प्रक्रिया ही पार पाडेल आणि ज्या दिवशी ती बैठक होईल त्याच दिवशी गटाची नोंदणी ही एकत्रितपणे आम्ही जाऊन करणार आहोत.
अनेक महिला चेहरे तुमच्याकडे पाहायला मिळत आहेत भाजपकडे. नेमकी नव्याला संधी देणार आहात की जुन्या चेहऱ्याला संधी देणार आहात?
कशा पद्धतीने निवड प्रक्रिया असणार?
आगे आगे देखो होता है क्या, सगळे पत्ते आताच उघडले तर नंतर मग उत्कंठा राहणार नाही आणि त्यामुळे या मुंबई शहराचं सक्षमपणे नेतृत्व करू शकेल, या मुंबईकरांच्या आशा अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करू शकेल अशा प्रकारचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेला आम्ही देऊ.
आज या सोडत
सर, ठाकरे गटाने आक्षेप घेतलेला होता, मुंबईमध्ये एस टी प्रवर्गाचा अ, महापौर करण्यात यावा, मात्र या ठिकाणी महिला सर्वसाधारण संधी झालेली आहे. या आक्षेपात कितपत तथ्य वाटतं तुम्हाला?
आक्षेप घेणाऱ्यांचा अभ्यास पूर्ण नाही असं मला वाटतं. त्यांनी नियमांचंही वाचन केलं नाही, नियम समजूनही घेतले नाहीत आणि प्रक्रियाही समजून घेतलेली नाहीये. या ठिकाणी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या सर्क्युलरच्या rule number three into bracket one oblique या तीन बाय ऑब्लिक एक नियमामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये किमान तीन नगरसेवक जर एस टी कॅटेगरीचे असतील तरच एस टीचं आरक्षण हे महापौराला लागू केलं जाऊ शकतं. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये तीनपेक्षा कमी म्हणजे दोनच एस टी आरक्षित असे नगरसेवक नगरसेविका असल्यामुळे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचं सर्क्युलर नियम क्रमांक तीन बाय एक च्या नुसार या ठिकाणी एस टीचं आरक्षण महापौराला लागू केलं जाऊ शकत नाही. आक्षेप घेणाऱ्यांना माझी विनंती आहे की Urban Development Department Bombay Municipal Corporation Act आणि rule number three by one याचा अभ्यास करावा, तुमचं उत्तर तुम्हाला सापडेल. या ठिकाणी एस सीचं आरक्षण करत असताना गेल्या अनेक निवडणुकांमध्ये कधीही एस सीचं आरक्षण मिळालं नाही अशा प्रकारच्या महानगरपालिकांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली होती. मुंबईला याच्या आधी एस सीचं आरक्षण लागू होतं, त्यामुळे मुंबई त्याच्यातून बाहेर काढण्यात आली. आणि जोपर्यंत ओबीसीचा प्रश्न आहे, बाय रोटेशन अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये नगर महानगरपालिकांची हे लिस्ट तयार केल्याच्या नंतर पहिल्या त्याच्यामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्या त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये आल्या. मुंबई ही सतराव्या नंबरवरती होती आणि त्यामुळे मुंबईचा नंबर ओबीसीच्या आरक्षणामध्ये यायला वेळ आहे. कदाचित पुढच्या अडीच वर्षामध्ये ते त्याच्यामध्ये लागू होऊ शकेल. आणि त्यामुळे या सर्व नियमांचा, सर्व अधिनियमांचा, सर्व रेग्युलेशन्सचा आणि संपूर्ण प्रक्रियेचा अभ्यास विरोधकांनी आणि आक्षेप घेणाऱ्यांनी करावा अशा प्रकारची माझी त्यांना विनंती आहे.
ठाकरे गटाकडून गोंधळ जो आहे तो त्या ठिकाणी घालण्यात आला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की कुठेतरी हुकुमशाही जे आहे ते सरकार या ठिकाणी लागतंय, आरक्षण नियमानुसार झालं नाही असंही त्या ठिकाणी गोंधळ घालण्यात आला.
मला असं वाटतं की मुंबईकरांनी आपल्याला का नाकारलं, मुंबईकरांनी आपल्याला का कमी केलं याची कुठेतरी कारणमीमांसा त्यांनी केली पाहिजे. आणि त्यामुळे गोंधळ घालून त्यांना काहीही साध्य होणार नाही. गोंधळ घालण्याच्या आधी जर नियमांचा अभ्यास केला असता, जर या ठिकाणी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टचा अभ्यास केला असता, युडीच्या नियमांचा अभ्यास केला असता तर कदाचित त्यांनी गोंधळ घातला नसता. परंतु कदाचित त्यांना माहीत होतं, परंतु गोंधळ घालायचा, फेक नरेटिव्ह पसरवायचा, खोटं बोलायचं आणि अराजकता पसरवायची हे सोडून गेल्या सात वर्षामध्ये त्यांनी दुसरं कोणतंही काम केलेलं नाही.
केडीएमसी केडीएमसी मध्ये जी स्थिती झाली,
सर, ठाकरे बंधूंमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे. ठाकरे बंधूंमध्ये मिठाचा खडा कल्याण डोंबिवलीच्या अनुषंगानं पडलेला आहे. काय वाटतं, येत्या काळात देखील विकासाच्या भूमिका मुद्द्यावरनं राज ठाकरे योग्य भूमिका घेतील?
नाही, आता ते काय भूमिका घेतील हे ते तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, याचं उत्तर मी देऊ शकत नाही. परंतु कदाचित सिंगल डिजिटमध्ये मुंबईचे नगरसेवक आल्यामुळे अजून ते धक्क्यातून सावरलेले नसतील, त्यामुळे धक्क्यातून सा-, जेव्हा सावरतील त्यावेळेला योग्य ते भूमिका घेतील.
मनसे मनसेचे नेते बाळा नांदगावकर असं म्हणतात की जी केडीएमसी मध्ये जी स्थिती झाली, ज्या आकड्यांची जुळवाजुळव शिंदेनी त्या ठिकाणी केली, तशी स्थिती जी आहे ते मुंबई महापालिकेत सुद्धा होऊ शकते असं बाळा नांदगावकर म्हणतात.
नाही, काही स्वप्न ते बघू शकतात आणि त्यामुळे स्वप्न या ठिकाणी त्यांनी मुंबईकरांना जर चांगली काहीतरी विजन दाखवलं असतं तर कदाचित मुंबईकरांनी त्यांना आशीर्वाद दिले असते. परंतु भाषावाद, प्रांतवाद, मारामारी, कुटाकुटी, खोटं बोलणं हे सोडून त्यांनी दुसरं कोणतंही राजकारण आतापर्यंत केलेलं नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरी ते आपल्या पराजयाचं काहीतरी एनालिसिस करतील अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
मुंबई मुंबई
अचलपूरमध्ये पुन्हा एकदा एम I एमचा पाठिंबा घेतलाय भाजपने, कसं बघताय कारण
कुठे?
अचलपूर
अचलपूरमध्ये नगरपंचायत
नाही, याची मला माहिती नाही. मी माहिती घेऊन याच्यावरती बोलीन. आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब याच्यावरती भाष्य करतील.
मुंबईतले दहा असे वॉर्ड आहेत ज्या ठिकाणी भाजपचे बंडखोर होते आणि त्या ठिकाणी शिन फटका बसलाय असा दावा शिवसेनेकडून करण्यात आला.
शिवसेनेला फटका पडला.
तुमच्यामुळे त्यांचं नुकसान झालंय दहा वॉर्डमध्ये.
भाजपच्या बंडखोरांमुळे शिवसेनेचं नुकसान झाल्याचा थेट आरोप करण्यात येतोय.
नाही, मला तरी असे कुठलेही वॉर्ड लक्षात नाहीत आणि नक्कीच आम्ही जे काही वॉर्डांमध्ये आम्ही पराजित झालो आहोत, म्हणजे जे एकशे अठरा जिंकले आणि जे एकशे नऊ उर्वरित वॉर्ड आहेत त्या एकशे नऊ वॉर्डांचं अनालिसिस आमचं सुरू आहे. ते अनालिसिस पूर्ण झाल्यावरती याच्यावरती आम्ही भाष्य करू.
पण राहुल शेवाळे देखील बोलतायत की आम्हाला मुस्लिम बहुल वॉर्ड जास्त करून आमच्या वाट्याला देण्यात आले, त्यामुळे आमचा जास्त ठिकाणी पराभव झाला.
या ठिकाणी जे जागा वाटप झालं होतं ते डिटेल्ड अशा प्रोसिजरनी केलं गेलं होतं. जमिनीवरती कुठल्या पक्षाची किती ताकद आहे, जनतेची कोणाला पसंती आहे, त्या ठिकाणी संघटनेची कुठली कोणाची ताकद आहे, या सगळ्या पॅरामीटर्सवरती विचार करून व्यवस्थितरित्या जागा वाटप झालेलं आहे. त्या जागा वाटपामध्ये कुणीही कुठल्याही प्रकारची चिंता त्यावेळेला व्यक्त केली नव्हती, आम्ही केली नव्हती, त्यांनीही केली नव्हती आणि त्यामुळे व्यवस्थितरित्या जागा वाटप लोकल सेंटिमेंटला लक्षात ठेवून हे झालेलं आहे.
एकीकडे जागा जास्त घेतल्या आणि आता पराभव झाल्यानंतर अशा पद्धतीचे आरोप करणं कितपत योग्य आहे? महायुतीमध्ये धुसफूस सुरू झाली असं म्हणायचं.
नाही, अशी कोणतीही धुसफूस नाही. यामध्ये ज्या जागांवरती पराभव झालेला असतो त्या जागांचं अनालिसिस केलं पाहिजे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या निवडणुकीमध्ये त्या सुद्धा जागा आपण कशा जिंकू शकतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे की आम्ही निवडून आलेल्या एकशे अठरा जागांमध्ये आमचे एकशे अठरा लोक कामाला लागले, परंतु एकशे नऊ जागांवरती आम्ही का पराभूत झालो याचं अनालिसिस आम्ही ऑलरेडी करायला घेतलेलं आहे. हे अनालिसिस जर विरोधकांनी केलं तर मला असं वाटतं विरोधक खोटे आक्षेप घेणं, फेक नरेटिव्ह पसरवणं या सगळ्या गोष्टी करणार नाहीत. त्यामुळे आम्ही जे करतोय की पराजित झालेल्या जागांवरती पराजयाचं अनालिसिस करणं, इव्हॅल्युएशन करणं हे त्यांनी करावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
Thank you.